तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरचे माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आज आहे नागपंचमी आणि मी एक गोष्ट घेतली आता, ती नेमकं प्रांजलने सांगितली मला, ती सांगायची नव्हती खरं म्हणजे.
हा पप्पा, सॉरी सॉरी.
तर ती मला आत्ता सांगायची नव्हती. आणि हे बघा, आज मंगळवारचा बाजार होता आणि मग मी आता येतानाच ती म्हणजे मला एक म्हणजे लय घ्यायची इच्छा होती, लय लय प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे एक माझं एक स्वप्न असल्यावानी एक प्रकारे. तर मला घ्यायची होती. असेच मी व्हिडिओ बघायचे आणि मला ती दिसायची ना, मला ती लय घ्यायची. म्हणजे आपण नाही का म्हणतो एखादी गोष्ट घ्यायची म्हटल्यावर ती कशी करून आणि आपण त्याला घेण्याच्या याच्यावर त्या मार्गावर असतो. आणि तसंच मग मी ती घे वस्तू घेतलेली आहे, ती तुम्हाला दाखवते. आताच प्रांजलला घेऊन आले शाळेतून. आणि मग अशी काय बोलणंच नाही झाले, कालवाले करते पुरी, त्यांना खोळून पण नाही जमायचं. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते, त्याका पुरणपोळीचं पुरण करून ठेवले, आता मला ते करायचे करायचे पुरण आता करायचे. पुरींना भुका लागल्या, पुरणपोळीचा स्वयंपाक लवकर करायचे. आमटीचे सारण करून ठेवले. आणि तुम्हाला म्हटलं आधी भरपूर व्हिडिओ बाकी करायचे, एडिटिंग वगैरे. तर म्हटलं हा तुम्हाला गुड न्यूज सांगावी म्हणून म्हटलं पटकन सांगून टाकवा. तर चला आता चहा प्यायचा आहे. एवढा पसारा पडलाय, आता जाऊन आला तर काही बसायचं नाही. ह्यांचं लय फरमाईश असतात, मला डाळीची पुडी आण, पुरींना चिप्स, दूध. आणि हे दूध जरा जास्त आणले कारण की पुरणपोळी आहे ना म्हणून दूध आणले. तर मला पुरण लाटून घ्यायचंय. मम्मीच्या तसं मम्मीचा फोन आलता मला, म्हटले किती उशीर झालाय स्वयंपाकाला तुझ्या. म्हटलं आम्ही उशिरा जेवतो म्हटल्यावरती सगळं उशिराच. तर आता पहिले पुरण घेते करून, मग पीठ वगैरे मळते. तर चला तुम्हाला ती दाखवायची वेळ आलेली नाही तर म्हणा तू विनाकारणच बडबड करते. अरे बापरे. तर आज होता मंगळवारचा बाजार, तर मी आणलेली आहे माझ्या स्वप्नातली कढई. तर मी ही कढई आणली आणि एकदम जड आहे, स्टीलची कढई. आणि मला लय इच्छा होती मग ही कढई घ्यायची. आपण नाही का असं खाण्यामध्ये कधी कधी पैसे घालतो आणि आपल्या इच्छा, आणि मला ही एकदम स्वस्त भेटली. मेन गोष्ट मला एकदम स्वस्त भेटली म्हणून मी ती घेतली. मला आज दिसली आणि मागच्या मंगळवारी दिसली होती बरं का मला ती कढई, पण त्यावेळेस मी काय पैसे नव्हते नेले. आणि मग आज तर ह्यांच्या म्हणजे आमच्या सेविंग जे म्हणजे नाही का खर्चातले पैसे म्हटलं आता दोन तीन दिवस कसं तरी काढन, एक तारीख तर एक दोन दिवसांनी येणारच आहे. आणि मग त्यांच्या खर्चातल्या पैशातून आणली कढई. मला वाटलं सांगू का नको. आणि ह्या कढईची प्राईस तुम्हाला तर माहिती किती, तर मी ह्यांना ह्या कढईची प्राईस फक्त पाचशे रुपये सांगितली. ह्या कढईची प्राईस तुम्हालाच माहिती असेल किती आहे, याच्यावर किंमत आहे.
आता तुम्हाला दिसन कमी, टू एट थ्री टू म्हणजे दोन हजार आठशे पस्तीस रुपयाची कढई आहे, दोन हजार आठशे पस्तीस रुपयाची. आणि मंगळवारच्या बाजारात कसं कमी भेट कमी पैशात भेटतं सगळं पण. आणि मी म्हटलं नाही मी आज घेणार. आणि त्यांचं कसं असतं मंगळवारच्या बाजारात भवानीचं टायमिंग असतो आणि आपण गेलो मग त्यांना कसं आहे, काय काय लोक घेतात मंगळवारच्या बाजारातून कढई, भांडे तर शक्यतो कोणी घेत नाही. आणि माझे मागच्या मंगळवारीच म्हटलं नाही मी ह्या मंगळवारी मी घेणार, आणि शेवटी मी ती कढई घेतलेली आहे. मला लई इच्छा होती ही कढई घ्यायची, लई लई लई. तुम्हाला सांगते, ती माझी जर्मलची कढई बघा, ती किती घासली, किती काय केलं, काय साबणाने घासली, कशी घासली घासली ना तरी ती काळीची काळी दिसत होती. आणि ही कढई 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 कशी अशी अशी धुतली की लगेच स्वच्छ. आणि खरं तर म्हणजे ना आता जर्मलच्या ह्याच्यात खाल्लं नाही पाहिजे काही पण, पण तरी आपण खातोय. आणि ते कसं जर्मल कसं असतंय की लगेच असं काळ काळ निघतं मग, त्याच्यामुळं मला लई इच्छा होती. मी ऑनलाईन पण बघत होती ही कढई, पण ऑनलाईन ना लय म्हणजे लय महागाची होती आणि याच्यापेक्षा साईज छोटी होती. आणि मी तुम्हाला दाखवते, मी आता मध्ये पप्पा आलते ना, मध्ये पप्पा आलते आता उन्हाळ्याच्या सुट्टीत, तर मी काय केलं तर म्हटलं पप्पा आपण ह्यांना ह्यांना कधी घेऊन जायचं म्हटलं ना, हे लय मग हे करतात पप्पा कसे भाव कमी करतात आणि मग ह्यांच्यासोबत मग ते नाही शक्यतो भांड्याच्या दुकानात नाही येत आणि मला कसं बोलता येत नाही हिंदी पटपट. आणि मग पप्पांना म्हटलं पप्पा कोणते पण आता लगेच भाव करतात. तर म्हटलं ही कढई मोडून दुसरी कढई घ्यावी. ह्या कढईची किंमत तुम्हाला सांगू का, फक्त सत्तर रुपये सांगितली होती ह्या कढईची किंमत. ही अशी काळी दिसते मग मला नाही आवडत. तर मला दुकानात तुम्हाला सांगते ती कढईची किंमत किती सांगितली होती. ताका ती कढई ना ताका एवढीच होती, एवढी नाही, हा एवढी त्याच्यापेक्षा छोटी असेल, थांबा छोटी का एवढीच होती काय माहिती, आठवत नाही मला. नाही नाही हा हा एवढी होती रे बाळा, एवढी होती वाटते, एवढी.
तर तिथं आहे तिथं. येऊ एवढी
ही बिगर याची होती, म्हणजे याच्यापेक्षा थोडी साईज एवढी होती का?
नाही मम्मी, एवढी होती. हा.
हा एवढी होती, एवढी होती याची साईज एवढी, पण त्याला हे नव्हते, अँगल नव्हते पकडायला. तर त्याची किंमत मला सांगितली होती सातशे रुपये, सातशे का आठशे रुपये, सातशे का आठशे, एवढ्या छोट्या कढईची बरं का फक्त.
पाणी द्या मी बस.
म्हणून म्हटलं मला लय दिवसाची स्वप्न होती घ्यायची ती कढई, कारण आता व्हिडिओमध्ये बघते ना सगळे आता स्टीलची कढईच वापरते ती, मग मी घेतली. तर चला लय बडबड विनाकारणची होती माझी, लय विनाकारण बडबड करते. तर चला आता चहा बनवते, मग परत उर्वरित गप्पा मारू आपण लवकरच.
तर आता पुरण वगैरे सर्व झाले हे करून, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर आता मी ना खरं म्हणजे त्याच्यामध्येच पुरण करणार होते नवीन कढईमध्ये, पण उशीर झाला असतं. माझं स्वप्नच होतं नवीन कढईमध्ये गोड काहीतरी बनावं, पुरण वगैरे, पण काय झालं मी पुरण लवकर टाकलं होतं आणि शाळेत मला सव्वा पाचला आणायला जायचं होतं, त्याच्यामुळे जाऊ द्या. तर उद्या काय होतंय माहीत नाही. मग हे बघा प्रिय प्रांजू माझी कशी झाडू मारते, हे बघा. सगळं मी लहानपणापासूनच त्यांना शिकवते. स्वतःचं ताट स्वतः उचलायचं, आपण जेवलेलं असेल तर ते सर्व झाडू मारायचं. आता हे व्हिडिओ पुरतं नाही, मी आता व्हिडिओ कॅमेरा घेऊन आले म्हणून, नाहीतर ती तिला फक्त म्हटलं चहा पिलती, म्हटलं झाडू मारते, सगळं काम करते. तिला म्हणजे ती स्वतः सगळं करते. तिथं जेवलेलं ताट जेवली की लगेच झाडू मारती. आता नको झटक, आता बघा जाय झटकायला लागली. ती करते मला नाही, आपण आपल्याला कळतं ना आपल्या मुलांना किती म्हणजे वळण लावायचं काय लावायचं, तेच ना. माझं म्हणणं आहे बाकी म्हणजे अशा लेकरांना बोलू तरी कसं वाटतं, काय काय ना कशी बुद्धी असते लोकांची तेच मला कळत नाही. लय मच्छर झाले बरं का घरात, तो का लगेच आवती भोवती फिरत होते, अशी मारते मी काय करते लगेच मारते त्यांना. तर आता चला आमटी वगैरे करायची, पुरण झाले आणि मग हे करायचंय भजे वगैरे कुरडई. तर आता यांना म्हणते भात बनवायचं का, कारण ना आमच्या इथं म्हणजे नागपंचमीला भात नाही बनवत, कढई नाही, कढईत नाही काय बनवत, तवा वगैरे पण नाही ठेवत असं आहे. तर आई बोलल्या, पण म्हटलं आई बोलल्या ते आपलं नाही का जेवढं गाव आहे तेवढंच वेशीच्या आतमध्ये सर्व असते, तर जाऊ द्या. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन छान व्हिडिओमध्ये. बाय.